OS news, प्रवास सत्याचा.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते शैक्षणिक संकुलाच्या क्रीडांगणावर राष्ट्रध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे, संदीप कुमार भोसले, विश्वनाथ बजाज, मुख्य लेखाधिकारी मंगला वऱ्हाडे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक आणि सर्व विभागांचे विभाग प्रमुख, संस्थान कर्मचारी, शैक्षणिक संकुलातील शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी संस्थांच्या संरक्षण विभाग, फायर अँड सेफ्टी विभाग, सुरक्षा एजन्सी, शैक्षणिक संकुलातील विद्यार्थी आदींनी आकर्षक परेड सादर केले. त्यानंतर संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व मान्यवरांच्या हस्ते शिर्डी शहरातील सर्व माध्यमिक शाळांमधील इयत्ता 10वीच्या परीक्षेत पहिल्या 3 क्रमांक पटकावलेल्या 16 गुणवंत विद्यार्थ्यांना दम सुकथनकर मार्च 2024 हे पारितोषिक आणि संस्थांच्या शैक्षणिक संकुलातील इयत्ता 12वीच्या कला, वाणिज्य व विज्ञान शाखेच्या परीक्षेत पहिल्या 3 क्रमांक पटकावलेल्या गुणवंत 9 विद्यार्थ्यांना कैलासवासी लहानुबाई अमृतराव गोंदकर व कैलासवासी भागचंद कोंडाजी गोंदकर पारितोषिक वाटप करण्यात आलंय. श्री साईबाबा संस्थानच्या प्रसादालयातील कर्मचारी प्रल्हाद कर्डिले व रवींद्र वहाडणे यांचा राष्ट्रपती भवन येथे आचारी प्रशिक्षणाकरिता निमंत्रित केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थानचे सेवानिवृत्त कर्मचारी किसन काटकर यांची कन्या कुमारी सोनाली किसन काटकर यांची महाराष्ट्र पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल श्री गाडीलकर यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी मनोगत व्यक्त करून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक संकुलाचे संगीत शिक्षक सुधांशू लोकेगावकर व विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीतं सादर केली आहे. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कन्या विद्या मंदिरचे उपाध्यक्ष वसंत वाणी व अजिंक्यदेव गायकवाड यांनी केलंय. तसेच क्रीडा शिक्षक राजेंद्र कोहकडे यांनी आभार व्यक्त केले आहेत.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास उपस्थित आपल्या संस्थांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आमचे सहकारी श्रीयुत फुलवले साहेब, संस्थांचे सर्व अधिकारी कर्मचारी, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले परिसरातील सर्व मान्यवर, विद्यार्थी मित्र, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना प्रथमतः मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असं संचलन आपले संस्थांचे सर्व सिक्युरिटी अधिकारी आणि विद्यार्थ्यांनी केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो.
खरं म्हणजे आजचा दिवस हा आपल्या अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागातून आणि बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं त्याग आणि बलिदान केलं त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी प्रथमतः मानाचा मुजरा करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून अनेक क्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे आणि जगामध्ये आपण एक मानाचं स्थान आता आपण मिळवलेलं आहे. आपली वाटचाल जी आहे एक जागतिक स्तरावर एक महासत्ता म्हणून आपली वाटचाल चालू आहे. आपली ही वाटचाल चालू असताना आपल्या संस्थांनी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरीव अशी कामगिरी केलेली आहे आणि आपल्या साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचा आलेख हा दिवसेंदिवस जे आहे ते वाढत चाललेला आहे. कालच आपण जे आहे आपले साईबाबा हॉस्पिटल जे आहे या साईबाबा हॉस्पिटलमध्ये 20,100 ओपन हार्ट सर्जरी केल्या म्हणून आपल्या सर्व डॉक्टर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आपण त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यासोबत आपल्याकडे जे आहे ते 91,000 कार्डियाक सर्जरी झालेली आहेत. म्हणजे कार्डियाक सर्जरी जी आहे तर अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी ह्या 91,000 सर्जरी झालेली आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आपण अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. आपलं प्रसादालय असेल, आपलं भक्तनिवास असेल, आपलं नवीन शैक्षणिक संकुल आहे, या ठिकाणी आपल्या सर्वांना आता 22 ऑगस्टला जे आहे सर्वांना शिफ्ट व्हायचं आहे आणि एक अत्यंत दिमागदार अशी वास्तू त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि या वास्तूमध्ये आपलं जे शैक्षणिक करिअर जे आहे अत्यंत चांगल्या रीतीने होईल अशी शुभेच्छा या ठिकाणी मी प्रथम आपल्याला सर्वांना देतो. देशामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती करत असताना आपला युवक जो आहे काही प्रमाणात जो आहे तो अंमली पदार्थाच्या सेवनाकडे वळलेला आहे. त्या युवकाची शक्ती जी आहे ती विधायक कार्यासाठी लागायला पाहिजेत, त्याचा उपयोग चांगला व्हायला पाहिजेत आणि ह्या नशेपासून त्याला मुक्त करायला पाहिजेत. यासाठी भारत सरकारने जे मागील 4 वर्षापासून नशामुक्त अभियान हे अभियान सुरू केलेलं आहे. तर कोणत्याही युवकाने स्वतः नशा करणार नाही आणि माझे नातेवाईक असेल, माझा परिसर असेल, या कोणालाही परिसरातील कोणत्याही युवकाला आणि कोणालाही नशा करू देणार नाही अशी प्रतिज्ञा आपण या ठिकाणी करायचं आहे. संस्थांमध्ये आपले सेवानिवृत्त कर्मचारी जे आहेत श्रीयुत किसन काटकर यांची मुलगी सोनाली काटकर ही मागच्या वर्षी जी MPSCची परीक्षा झाली, उत्तीर्ण झाली, त्या परीक्षेमध्ये PSI म्हणून तिचं सिलेक्शन झालेलं आहे. तिचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
दहावी आणि 12वीमध्ये ज्या ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या सर्वांसाठी गौरवाची बाब म्हणजे आपल्या प्रसादालयातील दोन कर्मचारी जे आहेत, श्रीयुत प्रल्हाद कर्डिले आणि श्रीयुत रवींद्र वहाडणे, हे राष्ट्रपती भवनमध्ये जाऊन त्या ठिकाणी कुकिंगचं प्रशिक्षण दिलेलं आहे. म्हणजे राष्ट्रपती मॅडम ज्यावेळेस या ठिकाणी आलेल्या होत्या त्यांना प्रसादालयातील भोजन अत्यंत आवडलं म्हणून आपले दोन कुक त्यांनी सोबत घेऊन गेलेले होते. मला वाटतं ही आपल्या सर्वांसाठी जी आहे ती अत्यंत अभिमानाची बाब आहे. त्यांचं मी सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जे आहे ते स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आपला या ठिकाणी जो भाविक या ठिकाणी येत असतो त्या भाविकाचं या ठिकाणचं वास्तव्य, बाबांच्या सहवासातील त्यांचं वास्तव्य, त्यांचं दर्शन या ठिकाणी चांगल्यात चांगल्या रीतीने कसं होईल त्यासाठीचा आपण प्रयत्न करूया. त्याचप्रमाणे या ठिकाणी जो भाविक येत असतो तो या ठिकाणच्या व्यवस्थेचं कौतुक करतो, सोबतच सर्वात जास्त गुण जे आहेत ते आपल्या स्वच्छतेला देतो. तर मी त्यांना त्यावेळेस सांगत असतो, आमची स्वच्छता अशी आहे की आमच्या घरापेक्षा सुंदर आणि स्वच्छ आमचं बाबांचा कॅम्पस दिसला पाहिजे. तर असा प्रयत्न जो आहे आमचा सर्व कर्मचारी करत असतो. तर तोच आपला प्रयत्न जो आहे तो आपण यापुढील कालावधीमध्ये सुद्धा ठेवूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.